आज भाऊंचं 12वं मासिक, उद्या वर्ष श्राद्ध. वर्ष झालं भाऊला जाऊन. तर वर्ष श्राद्ध उद्याच्याला आहे, 2 तारीख, वार मंगळवार. आज मासिक आहे.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. हाय पूजा.
हाय.
काय करते?
काय नाही, बसले उन्हाला.
तसं का केस सोडून बसली या?
विचारते या.
होय.
मग.
बर. कार्यक्रम झाला, सगळेजण गेले, आम्ही दोघंच राहिलो घरी.
आपण कुठं जायचं होतं?
<laughs> बर.
फिरायला नेणार होता काय कुठं?
आ?
फिरायला नेणार होता?
जाऊ की.
होय.
तुम्हाला काय म्हणतच नाही. बरं, कार्यक्रम झाला, मस्त कार्यक्रम झाला. सगळ्यांनी बघितलं, लाईव्ह कास्ट बघितली सगळ्यांनी. व्हिडिओ तर सगळ्याला बघायला मिळणारच आहे इथं. पण बरेच काही लोक आले नाही ते, त्याच्यामुळं जरा थोडे नाराज वाटले मला, जरा नाराजगी व्यक्त केली मी. कारण कसं आहे, तुम्ही जर आला असता तर अजून चांगलं वाटलं असतं मला सुद्धा, शोभा आली असती. आहे का नाही का पूजा?
मग.
असू द्या, पण प्रत्येकाची ज्याची त्याची काम आहे ते, आहे का नाही? नियोजन असते प्रत्येकाचं, ज्याचं त्याचं काय कामाधंद्याचं म्हणा, कशाचं म्हणा, आहे का नाही? बोल की, तू बोलतच नाही, तू गपच आहे.
जुनी आली नव्हती माणसं. सगळी नवीच होती ग.
हां, यावेळेस सगळे नवीनच आलते, जुन्यातलं कोण नव्हतं आलं, आहे का नाही? काटाळे का काय तुला मला?
यावं.
हा.
हं, कटाळा आलाय.
नव्हते आले. प्रत्येकाचं फोन आलं, कारणच सांगितली सगळ्यांनी. कसं असतं माहिती आहे का, ह्या कार्यक्रमाला कोणाला वाटत असेल बाबा आयर बियर न्यावा लागतो, पण असं काही नसतं आयराचं. वर्धापन दिन हे म्हणजे प्रत्येक वर्षाला होणारा कार्यक्रम आहे आणि आयर आणावं असं काही नाही इथं. काय?
नाहीच की.
फक्त तुमची उपस्थिती प्रार्थनीय आहे, आहे का नाही?
हम्म.
मग पूजा, तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय की.
होय.
2-3 दिवस झाला कार्यक्रम हो.
हां, पूजा आजारी पडली होती, मी बी दमल्यावानी झाले, म्हणजे मांडवावर पडल्यावानी होतं तसं, आहे का नाही?
हम्म.
बरीचशी कामं होती, सगळ्यांनी मदत केली माझ्या ऑल फॅमिलीला, सगळ्यांना लव you सगळ्यांना.
पुरी आलत्या.
सगळ्यांना लव you, माझ्या सगळ्या लेकरांना. तुम्ही आला, कार्यक्रमाची शोभा वाढवली लेकरांनो. सगळ्यांनी झटून झोंबून कामं केली, सगळ्यांनी हातात पडेल ती काम केलं सगळ्यांनी. असंच या, कारण तुम्ही आहे म्हणून मी आहे, मी एकटा काय नाही. काय म्हणायचं पूजा तुला?
हो, बरोबर आहे की.
हो, तुम्ही आहे तर आम्हाला शोभा आहे. काय नाही तर मानव जीवनात माणसाला आले असं जायचं आहे, सगळ्याला माहिती आहे त्या गोष्टी. फक्त की अशा अपेक्षा करू नका की बाबा आम्हाला फोन केला नाही, अमकं नाही, असं नाही. जेवढी आलेली होती कार्यक्रमाला तेवढी सगळी पत्रिकावरच आलेली होती. ना आवर्जून कोणाला फोन केला होता नाही. कधी कधी बघावं लागतं हो, आपल्यावर मनापासून प्रेम कोणाकोणाचं आहे. काय म्हणायचं पूजा?
हो.
ज्याचं खरंच मनापासून प्रेम असतं त्याला सांगायची बी गरज नसते. काय म्हणायचं आहे?
होय की, खरं.
आणि काय काहींचं असतं, घरात एकाला फोन केला की दुसऱ्याला केला नाही, मला नाही केला, बायकोला केला पण नवऱ्याला नाही केला, अशा बी गोष्टी आहेत त्या. पण असं नाही ना, तुमच्या घरचा कार्यक्रम आहे ती, तुम्ही वेगळं समजता का? तुमच्या घरचा कार्यक्रम आहे असं कधीच वेगळं समजत जाऊ नका. नाही असं झालं काहींचं, कारण काही ना लांबच्यांना माघारी जायचं असतं म्हणून बी काय नाही. कार्यक्रमाची वेळ अशी सांगितली होती मी, 4च्या पुढं कार्यक्रम चालू होईल असं सांगितलं असल्यामुळं जरा माणसांना म्हणजे माघारी जाण्यासाठी जरा अडचणी आल्या. ती माझा राहतो, कारण काम अशी रानातली कोणाला दुधाची ह्याची बऱ्याचशा अडचणी असते म्हणून अशी बरीचशी आली नाही ती. प्रत्येक वर्षी आधी जळ असतो मग दुसरा कार्यक्रम असतो या. तर ह्या वर्षी मेहुणीचा कार्यक्रम त्याच्यात असल्यामुळं जळाचाही कार्यक्रम काही केला नाही आपण, त्याच्यामुळं जर विस्कळीत झाल्यामुळं बी बरीचशी लोकं काही आली नाहीत, आहे का नाही?
हम्म.
असं झालं. असं त्या पुढल्या वर्षी रेग्युलर प्रमाणे कार्यक्रम चालू राहील. सगळ्यांनी आपली उपस्थिती दाखवायची. काय लागतं मला सांगा, एक काय तर कारण असतं घरी यायला, तेवढंच. असं आहे का प्रपंच सोडून येणं, 7-8 दिवस राहताय तुम्ही बापाच्या घरी, अशा काही गोष्टी होत्या का? हां होय,
नाहीच की.
हां
कार्यक्रम झाला की एक दुसऱ्या दिवशी तर जाते तेच सकाळ सकाळ.
हो. पण सोनं सोनं वाटतं तुम्ही सगळे येऊन गेल्यावर, आल्यावर कसं घर भरल्यासारखं वाटतं, आहे का नाही?
आनंद होतो, आली बाया आली बाया म्हणून लांब लांबचे.
चालतं. चला तर मंडळी, अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की उद्या 2 तारीख आहे ना?
तीन असेल.
होय, तारीख आहे लक्षात नाही माझ्या. तर उद्या वार मंगळवार,
हम्म.
योगेश भाऊच्या वडिलांचं श्राद्ध आहे. तर श्राद्धासाठी जे कोणी येण्यासाठी इच्छुक असतील की बाबा जवळपास कोण आहे त्यांनी वर्ष श्राद्धाला यायचं या.
कारण बघूस तर भाऊला वर्ष झाले आहे का नाही?
हां.
बघता बघता दिवस निघून गेला. त्या दिवशी मी योगेश भाऊच्या आईला बोलत होतो, मला म्हणले मनोज बघूस तर वर्ष झालं म्हाताऱ्याला, झालं दिवस राहत नाही तर घर बांधून. प्रत्येकाच्या आयुष्यातले दिवस हे निघून जाते. तर काय म्हणायचं आहे, पण माणूस हा आठवणीत राहतो आहे का नाही?
हम्म.
चलायचं, हे सिलसिला चलेगा. काय नाही, माणूस जीवनात येऊन व्यवस्थित सगळ्याला बोलायचं नीटनीटकं, आनंदाने प्रेमानं, आहे का नाही? काय लागतं का देण्या घेण्यापाशीच काय असतं का? फक्त बोलणं महत्त्वाचं आहे. तर मग उद्या श्राद्ध आहे भाऊंचं, तर योगेश भाऊंच्या वडिलाचं श्राद्ध आहे. तर श्राद्ध कुठं आहे तर पिंपळखोट्याला, कुर्डवाडी टेंभुर्णी रस्त्यावर, कुर्डवाडीहून आला की उजव्या हाताला आंबाडमधून वळायचे 4 किलोमीटर. टेंभुर्णीवर येणाऱ्यांनी टेंभुर्णीपासून एक 10 आणि 4 14 ते 15 किलोमीटर अंतर पडतं या. आंबाडमधून डाव्या हाताला वळायचं आहे. आल्यानंतर पिंपळखुटे गाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम आहे. तर योगेश भाऊच्या भाऊंच्या श्राद्धाला सगळ्यांनी उपस्थिती दाखवा. बऱ्याच लोकांचं प्रेम होतं भावावरती सोशल मीडियावर, आहे का नाही?
हां.
भाऊंचा एक शब्द होता, राम राम ताई साहेब,
साहेबा.
साहेबा, हा राम राम साहेबा, ही डायलॉग फेमस होता भाऊंचा सोशल मीडियावर. तर बघूच तर वर्ष झालं आणि त्यांच्या आठवणी मात्र राहिल्या सगळ्यांच्या मनामध्ये. तर सगळ्यांनी यायचं आहे बरं का श्राद्धाला, या. आणि योगेश भाऊसुद्धा मला एक व्हिडिओ पाठवणार आहे, त्याच्यामध्ये जोडून तुम्हाला पाठवतोय, पत्ता तुम्हाला सांगता येईल ते व्यवस्थित. तर या, 12ला फुले असते, समाप्ती असते या. 12 वाजता सगळे मोकळे होतात, आपापल्या मार्गाने जातील सगळे. तर बघा पुढं योगेश भाऊ काय सांगतात आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, <clears throat> तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर उद्याच्याला भाऊचं वर्षश्राद्ध, आज मासिक झालं, उद्या वर्षश्राद्ध आहे. तर दिनांक 2/12/2025 वार मंगळवार. तर उद्या वर्षश्राद्ध आहे. 10 वाजता कीर्तन चालू होईल, 12 वाजता आरती झाल्यानंतर फुलं पडले जातील आणि नंतर मग जेवणाचा कार्यक्रम आहे. <clears throat> तर ज्यांना फॅमिलीला यायचं आहे त्यांनी उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत पोचावं अशी विनंती आहे. तर बघता बघता भाऊला वर्ष झालं, आज मासिक झालं. उद्या वर्षश्राद्ध, परवा दिवशी वैकुंठ श्राद्ध. तर तुमच्या सगळ्याचं भाऊ सगळ्याला राम राम साहेबा म्हणणारं, राम राम साहेबा हा शब्द प्रत्येकाच्या आठवणीत राहणारा. वर्ष झालं ते शब्द ऐकाय नाही मिळालं, पण असं किती दिवस जातील माहीत नाही. तर आज उद्या वर्ष होतंय आणि प्रत्येक राम राम ताईसाहेब जेवला का, राम राम साहेबा या जेवायला, नाश्ता केला का, तुम्ही केला का, हे प्रत्येक शब्द आठवणीतला भाऊचा राहणारा. भाऊला बघता बघता वर्ष झालं. तर भाऊंचं उद्या वर्ष सरद आहे. तर माझ्या सर्व फॅमिलीला आमंत्रण आहे की उद्याच्याला 10 वाजेपर्यंत पोचावं. ज्यांना यायचं आहे त्यांनी विनंती आहे. आणि बऱ्याच जणांनी सांगितलं होते की योगेश भाऊ वर्ष श्राद्ध कधी आहे, तर मी मनोज भाऊंना पण सांगितलं आहे सांगायला, ते पण तुम्हाला व्हिडिओ पाठवतील. तर बघता बघता भावाला वर्ष झालं. तर देवाने त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. 10 वाजता कीर्तन सेवा आहे. आणि परत एकदा पत्ता सांगतो, पिंपळखुटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, कुर्डुवाडीपासून 10 किलोमीटर आणि टेंभुर्णीहून ज्यांना यायचं आहे त्यांना अंबडमधून 4 किलोमीटर. सकाळी 10 वाजता आहे. पंढरपूरचे महाराज आहेत. तर बघता बघता मित्रांनो वर्ष झालं, आठव आज मासिक झालं. असं किती दिवस निघून जातील माहीत नाही. तर असो, सगळ्याला आग्रहाचं निमंत्रण विनंती आहे, यावं असं. बऱ्याच जणाचं पर्सनल मेसेज आलतं, कमेंट आलतं, योगेश भाऊ वर्ष श्राद्ध कधी, तर उद्या आहे. तुम्हाला पत्ता पाठवला आहे, पत्ता सांगितला आहे, नक्की यावं ही विनंती. आज भाऊंचं 12वं मासिक, उद्या वर्षश्राद्ध. वर्ष झालं. भाऊला जाऊन. तर वर्षश्राद्ध उद्याच्याला आहे, 2 तारीख, वार मंगळवार. आज मासिक आहे.